नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मित्रांनो, व्हिडिओ बनवायला पण वेळ नाही आहे आता, जेवण बनवायचा टाईम झाला आहे. तरी बसते 10 मिनटं, आताच आले, चहा पेले, लय उशीर झाला, 7 वाजले, कंटाळा आलाय लय. जाणार आहे बाबा, जाणं पटकीन घेऊन ये ना भाजीला. ते पोरंही असले एक कम 10 वेळा सांगायला लागतं ह्यांना. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मी पहिल्यापासून आज किती वर्षापासून ना मी प्रयत्न करते माझ्या आईपर्यंत पोहोचण्याचा, पण नाही सक्सेस होत. खूप प्रयत्न केला, पण तिने काय प्रयत्न केला नाही माझ्यापर्यंत येण्याचा. मी खूप प्रयत्न केला तिच्यापर्यंत पोहोचण्याचा, पण नाही जमला. अपेक्षा होती तिच्याकडून, तिच्याकडून अपेक्षा अशी काही नाही की तिने यावं मला काय द्यावं, ही अपेक्षा नाही. पण एक मुलगी आहे म्हणून तिने ना स्वतःहूनच आली पाहिजे. मला तिथं जाणं माहीत म्हणजे एक ॲड्रेस नाही तिचा, मेन ॲड्रेसच नाही की ते आहे कुठं नेमकी. आणि माझं गावाला काही जास्त येणं जाणं नाही, ते योगाताने मला कुठलं म्हणजे एवढं तिकडलं काय माहीत पण नाही. हां, इकडलं जिकडं आपण राहतो आज 20, 25, 30 वर्ष झालं मी इकडं राहते, तर इकडलं माहीत आहे. तसं गावाकडलं मला तिकडं मी गावची असून मला त्या साईडचं काय माहीत नाही. आता विचार चालला आहे की एकदा जाऊन जे होईन ते होईन, जाऊन एकदा तिला भेटावा, शोध काढावा तिचा. पण काय म्हणतात ना, काही स्वप्न ना अधुरे राहतात, एखाद्या प्रश्नाचं उत्तर लवकर भेटतच नाही. आणि मला खरंच ह्या प्रश्नाचं उत्तर ना अजून भेटलंच नाही की असं का म्हणून, की एवढी कोणची मोठी चुकी झाली होती माझ्या. असं पण काही नव्हतं ना, लगीन झाल्यावर तरी तू यायचं होतं ना. असं काय नव्हतं की मी माझ्या मनाने लग्न केलं आहे, असं पण काय नव्हतं. मग एवढी कोणची मोठी चुकी झाली की तू एकदम माझा विषय डोक्यातूनच काढून टाकला? या प्रश्नाचं उत्तर मला भेटत नाही. तुला वाटतं माझ्या संसारात मुलांमध्ये खुश आहे मी, माझं लेवल आहे, चांगलं आहे माझं. पण अगं तू तुझ्यापाशी जेवढं मन मोकळं करू शकते तेवढं कोणापाशी नाही मन मोकळं करू शकत. तुला नाही समजत तू कोणत्या धुंदीत आहे, मला नाही कळत. तुझी तब्येत ठीक नाही का तू काय नेमकं तुझ्या डोक्यामध्ये? आईपेक्षा मोठी गोष्ट कोणची असते? एकदा विचार करून बघ, एकदा थोडासा विचार करून बघ एकदा. बोलायचं तर काय बोलायचं तुझ्याबद्दल? काय तुझे गुणगान सांगायचे? काय सांगायचं कोणाबद्दल? सांग ना तू मला. पण येईन एकदा, एक ना एक दिवशी तुझी माझी भेट होईनच.